नमस्कार. पार्थ शुद्धीवर आल्यानंतर डॉक्टरांनी त्याला डिस्चार्ज दिलेला असतो आणि पार्थ घरी यायला निघालेला असतो. त्याच वेळेला पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुम्ही सुद्धा माझ्यासोबत घरी चला. तेव्हा काव्या बोलते, पार्थ तुम्ही व्हा ना पुढे, मी येते मागून. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही तुम्ही माझ्यासोबतच यायचं आहे. तेव्हा काव्या मानिनीकडे बघते. त्यावेळेला पार्थ बोलतो, आईकडे काय बघताय? आईकडे बघायची गरजच नाही, तुमचा नवरा सांगतोय ना तुम्ही माझ्यासोबत गाडीत बसा काव्या. तेव्हा मात्र काव्याचा नाईलाज होतो आणि काव्या गाडीत बसते. इकडे सगळेजण घरी आलेले असतात. तेव्हा रम्या वसू आत्याला म्हणते, शी सगळं काही माझं फिसकटलं. अगं ती काव्या घर सोडून गेली होती, पण या पार्थच्या ऍक्सिडेंटमुळे परत ती एकदा घरी आली. तेव्हा वसू आत्या बोलते, अगं येऊ देत येऊ देत, तिला घरीच यायचं आहे ना, येऊ देत, मी कशी तिची वाट लावते ना ती बघ. आता तर मला कळूनच चुकलंय की मानिनी आणि त्यांच्यामध्ये काहीतरी चाललंय आणि ते सत्य मात्र मी शोधून काढणारच. ते सत्य जोपर्यंत मी शोधून काढत नाही ना तोपर्यंत मी गप्प नाही बसणार. तेव्हा मात्र रम्या वसू आत्याला बोलते, आई तुला खरंच वाटतं तू ते सत्य शोधून काढशील? तेव्हा वसू आत्या बोलते, हो. तेवढ्यात काव्या पार्थला धरून धरून आणत असते. तेवढ्यात मानिनी मोठ्याने ओरडते, पार्थ थांब. तेव्हा पार्थ बोलतो, आई काय झालं? तेव्हा लगेच मानिनी बोलते, अरे एवढ्या संकटातून तू बाहेर पडून आलायस, देवाने जणू काही तुला दुसराच जन्म दिलाय आणि खरं सांगायचं तर म्हणूनच मी औक्षण करायचं ठरवलंय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, औक्षण? आई काय चाललंय तुझं? मी काही एवढा मोठा तीर वगैरे मारून आलो नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, अरे तू मृत्यूला पाठी टाकून आलायस. खरं सांगायचं तर मी शब्दात सुद्धा काही बोलू शकत नाही, विषय सोड. आणि मानिनी लगेच औक्षण करते. औक्षण केल्यानंतर काव्या आणि पार्थ घरात आलेले असतात. त्यावेळेला पार्थ काव्याला म्हणतो, काव्या चला मला बेडरूममध्ये घेऊन चला. तेव्हा काव्या बोलते, काय? पार्थ थांबा, जीवा जीवा प्लीज, पार्थ ना तू बेडरूममध्ये घेऊन जाशील का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या काय चाललंय तुझं? अगं एवढ्या मोठ्या संकटातून तुझा नवरा बाहेर आलाय आणि त्यावेळेला तू त्यांच्यासोबत राहायचं टाकून तू जीवाला काय सांगतेस? अगं तू जा ना त्यांना घेऊन बेडरूममध्ये. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई अगं मला खरं तर जायला आवडलं असतं पण माझं महत्वाचं काम आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, काम? एवढं कसलं महत्वाचं काम आहे काव्या, तेही माझ्या जीवापेक्षा? तेव्हा लगेच काव्या बोलते, तुमच्या जीवापेक्षा मला काहीच महत्वाचं नाही पार्थ, मी तुम्हाला कसं सांगू? त्यावेळेला पार्थ म्हणतो, तुम्ही मला काहीच सांगू नका, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. शेवटी पार्थचा नाईलाज होतो आणि पार्थ मोठ्याने बोलतो, तुम्ही येणार आहात की नाही तेवढं फक्त मला सांगा.
तेव्हा लगेच काव्या बोलते, एक मिनिट, आणि ती मानिनीकडे बघते. तेव्हा मानिनी बोलते, जा पार्थला घेऊन बेडरूममध्ये जा. तेव्हा मात्र रम्याला खूपच राग आलेला असतो आणि रम्या स्वतःशीच बोलते, ह्या मामीचं नक्की चाललंय तरी काय, ही मामी अशी कशी काय बोलते. त्यावेळेला रम्या पुढे होते आणि बोलते, मामी अगं काय तू बोलतेस, अगं तू स्वतः तर काव्याला बेडरूममध्ये जायचं नाहीस असं सांगितलं होतंस ना. तेव्हा लगेच मानिनी बोलते, रम्या वेळ बघून प्रश्न विचारावे, तुला कळतंय का तू केव्हा प्रश्न विचारतेस ती, जरा गप्प बसशील का रम्या, मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते आणि ती लगेच काही बोलणार तेवढ्यात पार्थ बोलतो, आई म्हणजे काव्या बेडरूम मधून बाहेर पडल्या होत्या त्या तुझ्या धमकीमुळे, आई असं काय झालं होतं मला सांगशील? त्यावेळेला मानिनी बोलते, पार्थ अरे काहीच नव्हतं झालं, आता तुझ्या बायकोला मी स्वतः सांगितलंय ना की ती तुझ्या बेडरूम मध्ये राहू शकते म्हणून, काव्या जा. तेव्हा मात्र काव्या बोलते, खरंच खरंच काकू मी घेऊन जाऊ? तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनी मानिनीला बोलते, आई असं काय झालंय ज्यामुळे तुम्ही काव्याला बेडरूम मधून बाहेर काढलं होतं? आई प्लीज मला खरं काय ते सांगा. तेव्हा मानिनी बोलते, नाही काही खरं सांगून उपयोगाचं नाही, आणि खरं सांगायचं झालं तर तुझा विश्वास सुद्धा बसणार नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, आई मला नाही माहिती तुमच्यामध्ये काय बिनसलंय ते, पण तुम्ही काव्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नका, कारण मी तुम्हाला फक्त एकच सांगेन आई, काव्या कितीही भडक रूपाची असली ना तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, ती कायम सगळ्यांचाच विचार करून राहते आणि कायम सगळ्यांसोबतच असणार, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे, सगळं काही ठीक होणार म्हणजे होणारच. तेव्हा मात्र मानिनीला धक्का बसलेला असतो. नंदिनी तेवढ्यात बोलते, आई आणखीन एक सांगू का, काव्याचं पार्थवरती मनापासून प्रेम आहे, तिच्या डोळ्यात दिसतं ते. त्यावेळेला मानिनी बोलते, प्रेम असतं तर ती असं वागलीच नसती ना. तेव्हा नंदिनी बोलते, काय वागली आहे काव्या मला सांगाल का आई? तेव्हा लगेच मानिनी बोलते, खरं सांगू का, मला हा विषयच नाही काढायचा, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र मानिनीला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. शेवटी मानिनी गप्प बसते आणि तिथून निघून जाते. इकडे काव्याने पार्थला बेडरूम मध्ये आणलेलं असतं. त्यांच्या पाठोपाठ लगेच रम्या सुद्धा तिथे येते. तेव्हा पार्थ रम्याला बोलतो, रम्या तू इथे इथे काय करतेस? तेव्हा रम्या बोलते, पार्थ तुला कोणत्या गोष्टींची गरज असेल तर? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, माझी बायको आहे इथे, मी तिला सांगू शकतो, त्यासाठी मला तुझी गरज नाही रम्या, तू जाऊन तुझं काम कर. तेव्हा लगेच रम्या बोलते, पण पार्थ माझी गरज लागली तर, कारण काव्या कशी आहे माहिती आहे ना तुला, ती जरा धांदरटच आहे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, बस झालं रम्या, तू माझ्या बायकोविषयी बोलतेस एवढं लक्षात ठेव, आणि रम्या तुला काळजी करायची गरज नाही.
खरं सांगायचं तर काव्या माझ्यासाठी काहीही करू शकतात, कोणत्याही थराला जाऊ शकतात. तेव्हा रम्या बोलते, मी सुद्धा पार्थ तुझ्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा लगेच रम्या असं बोलताच पार्थ बोलतो, खरोखर तू जळती वात हातावरती घेऊ शकतेस आणि एकशे एक फेऱ्या मारू शकतेस? रम्या, तू जर का तसं केलं असतंस ना तर एक वेळ मी तुला मानलं असतं रम्या, पण तू तसं वागली नाहीस, कारण तू कधीच असं काही करूच शकत नाहीस. तेव्हा रम्या बोलते, पार्थ काय चाललंय तुझं? पार्थ तू फक्त आणि फक्त तुझ्याच बायकोचं ऐकतोस. तेव्हा लगेच काव्या बोलते, रम्या प्लीज, ही आता वेळ नाही आहे या सर्व गोष्टी बोलण्याची, प्लीज तू आता जाशील का? आणि प्लीज त्यांना आराम करू दे, देशमुखांना आरामाची गरज आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, तू सांगायची गरज नाही, एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझा नवरा असला ना तरी तो माझा मित्र आहे. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, त्याच मैत्रीच्या हक्काने मी तुला सांगतोय रम्या, तू आता जा, कारण मला तुझी आत्ता गरज नाहीये. आता माझी बायको माझ्या सोबत आहे आणि ती माझी अगदी व्यवस्थित काळजी घेईल, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रम्याचा चेहरा पडलेला असतो, रम्या काहीच बोलत नसते, ती अगदीच गप्प असते. त्याच वेळेला लगेच काव्या रम्याचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर काढते आणि रम्याला बोलते, रम्या पुन्हा कधीही मला विचारल्याशिवाय माझ्या बेडरूममध्ये यायचं नाही आणि देशमुखांची काळजी तू करू नकोस, त्यासाठी मी स्वतः समर्थ आहे. आणि हे सर्व मानिनीने ऐकलेलं असतं. मानिनी स्वतःशीच बोलत असते, नक्की काय खरं, रम्याचं प्रेम खरं की काव्याचं प्रेम खरं? पण काव्याच्या डोळ्यात मला पार्थविषयी प्रेम दिसतंय. खरं सांगायचं तर त्याच्या मनात जी असलेली प्रेमाची भावना आहे ना ती मला स्पष्टपणे दिसतीये आणि मला त्याच गोष्टीचा खूप आनंद झालाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनीला तिच्या चुकांची जाणीव होईल का आणि ती काव्याला मनापासून सून म्हणून स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.